राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या पालघर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जलजीवन मिशन योजनेवरून आमदारांसह विरोधी बाकांवरील जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी चांगलाच गदारोळ केला. पालघर जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाचशेपेक्षा अधिक योजनांचं काम सुरू असून यासाठी एक हजाराहून अधिक कोटी रुपये निधी खर्च केला जाणार आहे. मात्र काम अपूर्ण अवस्थेत असताना देखील ठेकेदारांना पूर्ण निधी दिल्याचा आरोप करत बहुजन विकास आघाडीचे बोईसरचे आमदार राजेश पाटील आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं.
ज्या बाबतीमध्ये अ, आरक्षणाच्या बाबतीतच बैठक बोलवलेली आहे. अ, तिथला जो अजेंडा आहे, त्या अजेंड्याप्रमाणे ज्या होतील.
इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी खर्च केला जात असताना जिल्हा परिषदेतील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह ठेकेदारांच्या असलेल्या संगनमतामुळे ठेकेदारांना काम न करताच पूर्ण पैसे दिल्याचा आरोप या दोन्ही आमदारांसह जिल्हा परिषदेत असलेल्या विरोधी पक्षांच्या सदस्यांकडून करण्यात आला आहे.
सरकारची जी भूमिका आरक्षणाच्या बाबतीत मांडली, ती भूमिका अ, अ,
दरम्यान योजनांची कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याची कबुली खुद जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी दिली असून ठेकेदारांना पूर्ण पैसे दिल्याचा आरोप त्यांनी फेटाळला आहे. या संपूर्ण कामाची पाहणी करून सखोल चौकशी करावी तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी यावेळी आमदार विनोद निकोले यांनी केली आहे. त्यामुळे पुढच्या वेळेस होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पुन्हा एकदा जलजीवन मिशन योजनेचा उडालेला बोजवारा यावर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे.
जलजीवन ही जी योजना आहे याच्या बाबतीत अ, जसं तुम्ही आता मला प्रश्न विचारला हे वास्तव आहे. अ, कारण माझ्या अ, डहाणू मतदारसंघात सुद्धा ही जी एम जी पीची जी कामं आहेत ही अजूनही पूर्णत्वास गेलेली नाही, ही कामं अपूर्ण आहेत. झेडपीची जी काही कामं आहेत ती सुद्धा अपूर्ण आहेत. परंतु सत्तावीस तारखेला जी डी पी टी सी पालघर जिल्ह्याची झाली त्या डी पी टी सीमध्ये ह्या जलजीवनवर फार मोठी चर्चा झाली. तिथल्या अधिकाऱ्यांना आम्ही विचारला, जाब विचारला का ही कामं अपूर्ण असताना पण ह्याचे पेमेंट पूर्ण तर कसं काय त्या ठेकेदाराला दिलं गेलं, ह्याच्यावर जेव्हा मी प्रश्न विचारला तेव्हा ह्या अधिकाऱ्यांकडे उत्तर नव्हती. आणि खरं म्हणजे माझ्या मतदारसंघातलं मी अ, पालघर जिल्ह्याचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांना मी विचारलं की माझ्या त्यांनी माहिती देताना असं सांगितलं की अ, डहाणू मतदारसंघामध्ये जवळजवळ तेहतीस कामं ही पूर्ण झालेली आहेत. मी त्यांना विचारलं की तुम्ही स्पेसिफिक असं नावं द्या कोणत्या गावामध्ये ही कामं पूर्ण झालीत की जेणेकरून नळाखाली हांडा लावल्यानंतर हांडा पाण्याने भरला अशी कुठे पूर्णत्वास कामं झाली याची मला माहिती दिली पाहिजे. त्या अधिकाऱ्यांकडे कोणतंही उत्तर नव्हतं. याच्यावरून असं दिसून येतं की ठेकेदार आणि हे जे अधिकारी आहेत जिल्ह्याचे म्हणजे एम जी पीचे म्हणा किंवा झेडपीचे म्हणा ह्यांचं कुठेतरी आपसामध्ये संगनमत झालेलं आहे आणि या योजनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं निदर्शनास येतं. म्हणून ह्या डहाणू मतदारसंघाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी अशी मागणी राहील की हे जे ठेकेदार आणि जे अधिकारी आहेत ह्यांच्या कुठेतरी हा जो भ्रष्टाचार होतोय मोठ्या प्रमाणामध्ये हा जनतेचा पैसा आहे, ह्या जनतेच्या पैशाचा जनतेला त्याचा उपयोग झाला पाहिजे. जलजीवन योजना ही खूप महत्त्वपूर्ण योजना आहे परंतु ती पूर्णत्वास गेलेली नाही. म्हणून माझी अशी मागणी राहील की याच्यामध्ये खोल चौकशी झाली पाहिजे. सत्तावीस तारखेच्या डी पी टी सीमध्ये जे I S officer आलेले आहेत, सध्या जे अधिकारी आले आहेत डहाणूचे प्रांत अधिकारी, पी ओ आणि जव्हारच्या ह्या ज्या प्रांत मॅडम आहेत ह्या दोन अधिकाऱ्यांची एक समिती नेमलेली आहे, यांना चौकशी करायला सांगितले आहे. तर माझं असं मागणी राहील की याची डीप चौ म्हणजे खोल चौकशी होऊन हे ठेकेदार असतील किंवा त्याचे संगनमत जे अधिकारी असतील यांच्यावर चौकशी झाली पाहिजे आणि ह्यांना निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी राहील.
काही ठेकेदाराला पैसे दिलेले नाहीत. जलव्यवस्थापन समितीमध्ये दर महिन्याला याचा आढावा होतो. मात्र सदरची कामं काही ठिकाणी निकृष्ट दर्जाची झालेली आहेत, हे वास्तव वास्तवता आहे. जलव्यवस्थापन समितीमध्ये आणि जिल्हा परिषदमध्ये अशा प्रकारचा आम्ही ठरावच केला का सदरचे ज्या योजना होती त्याला जबाबदार सर्व अधिकारी वर्ग राहील. त्याचं कारण असं की कुठल्याही प्रकारे पदाधिकाऱ्यांना कुठल्या प्रकारे विचारात न घेता त्या सदरची कामं त्यांनी चालू केलेली आहेत. आणि ज्या पद्धतीने जिल्हा नियोजनमध्ये ज्या तक्रारी आला त्या अनुषंगाने माननीय पालकमंत्री महोदय यांनी एक समिती नेमली. त्या समितीमार्फत या सर्व जी कामं आहेत ही निकृष्ट दर्जाची आहेत का याची चौकशी समिती नेमलेली आहे. आणि त्या ठिकाणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलं की समजा एखादं काम न करता बिल काढलं असेल तर त्या जेईला संबंधित डीला निलंबित करण्यात येईल. मात्र कुठल्याही प्रकारची कामं म्हणजे कामं न करता पैसे दिले असं मला तरी वाटत नाही. आम्ही अशा प्रकारचा पण ठराव केला होता. जर एखादं काम शंभर रुपये झालं असेल तर त्याला साठ रुपये देण्यात यावेत, चाळीस रुपये देण्यात यावे नाहीत. निश्चित सर्वच लोकप्रतिनिधींनी, आमदार महोदयांनी याच्या अगोदर जलस्वराज्य नावाची एक योजना आली होती, त्या जलस्वराज्याची योजनासुद्धा सक्सेस झालेली नाही. परंतु माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान या देशाचे, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आम्ही सर्व प्रत्येकाच्या घरात नल से जल जानेवाला आहे. त्याच्यामुळे पंच्याहत्तर वर्षानंतर एवढी चांगली योजना, पहिल्यांदा चांगली योजना आलेली आहे. मी जिल्हा परिषद आपल्या दारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता प्रत्येक ग्रामपंचायत त्या ठिकाणी माझ्या महिला वर्ग असतील त्यांना सगळ्यांना सांगतो, रस्ता परत होईल, एखादी इमारत परत होईल, मात्र पाणी पुरवठा योजना आहे, ही योजना कुठल्या ठेकेदाराची हे न न न बघता ती योजना कशी व्यवस्थित होईल आणि याच्यामध्ये ह्या योजनेमध्ये निदान तीन फूट तरी तीन फूट तरी खोदाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर जे घरघर घराघरात जे नळ देणार आहेत हे नळ घराच्या समोर न लावता हे प्रत्येकाच्या घरात नळ घ्यावी अशा प्रकारचे मी ग्रामसभेच्या माध्यमातून ग्रामपंचायतला ग्रामपंचायत स्तरावर शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत ह्या योजनेच्या माध्यमातून मी स्वतः प्रत्येक गावात जाऊन जलजीवन योजनेच्या बाबतीत कोणाचाही कुठल्याही राजकीय पक्षाचा ठेकेदार असला तरी त्याला माफ केले जाणार नाही आणि त्या पद्धतीची आत्ता जी कमिटी गेलेली आहे ही कमिटी माननीय जिल्हाधिकारी, माननीय पालकमंत्री येत्या दोन चार पाच दिवसात गठीत करतील आणि याच्यातून जर अपार झाला असेल तर शंभर टक्के कार्यवाही होणार म्हणजे होणार.
जीवन मिशनच्या कामांच्या संदर्भात आम्ही जिल्हा परिषदेमध्ये प्रत्येक मीटिंगमध्ये या संदर्भात आढावा घेत असताना बऱ्याच ठिकाणी कामांच्या दर्जाबाबत, कामाच्या गतीबाबत आणि त्या कामाच्या प्रमाणामध्ये बिलांच्या संदर्भातल्या बऱ्याच वेळा आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. आणि हे खरं आहे, सत्य आहे की कामांची दर्जा चांगला नाही, कामं ज्या गतीने व्हायला पाहिजे त्या गतीनं कामं झालेली नाही आणि बऱ्याच ग्रामपंचायत स्तरावरती तिथल्याही स्थानिकांच्या मोठ्या तक्रारी आहेत. परंतु जिल्हा प्रशासन म्हणजे जिल्ह्याच्या पाणीपुरवठा विभाग, एम जी पी असेल आणि जिल्हा परिषद असेल यांच्याकडनं जेवढं गांभीर्याने घेतलं पाहिजे तेवढं घेतलं जात नाही. आणि याचा परिणाम असा आहे की बरेचसे ठेकेदार हे बाहेरचे असल्यामुळे त्यांना एक वेगळा राजकीय वरद हस्त असल्यामुळे इथलं प्रशासनही दब दबलं जातं आणि त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी इथलं प्रशासनही धजावत नाही. आणि ही मोठी एक यंत्रणा त्याच्या पाठीमागे आहे. याच्यामध्ये बरंचसं भ्रष्टाचार, आर्थिक गणितं असल्यामुळे कोणीही प्रशासनातले अधिकारी त्यांच्यावरती थेटपणे ॲक्शन घ्यायला पुढे येत नाहीत.